टेस्ट करून पहा, तुम्हाला कसं वाटते लाडू? छान आहे, ठीक आहे. हा याला चुरमा लाडू म्हणतात. काय म्हणतात त्याला?
चुरमा लाडू.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला लवकर जाताय का?
हो.
पण जेवण करून जाता की नाही जात?
जेवण करून.
तशी जाऊ शकता. हा माणूस जो इन्व्हाइट नव्हता तरी हा आलेला आहे. खाली खूप वेळचा वाट पाहून राहिला होता. आणि तुमचं काय म्हणणं आहे यांच्याबद्दल?
ते जरा बुजुर्ग माणूस आहे.
हां.
बुजुर्ग माणूस असल्यामुळे आपल्याला त्यांना त्रास होईल आणि त्यांच्या तोंडात आपल्याला काही ना काही घालावं.
ओके. ठीक आहे. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
भूक लागली, लवकर जेवा.
आव कोणाच्या तरी तोंडी बरं राहणार. आणि हे जे आहे खूप वेळचे आतुर आहे. अं, आज मेन्यू काय आपला आज?
डाळ बाटी.
हां, भाटी नाही असतं म्हणून बाटी म्हणतात.
चुरमा लाडू.
हां.
कांदा, निंबू सब आहे, अवेलेबल आहे.
ओके. ओके.
तुम्ही
ओके. बाकी आणखी घी आहे, तूप म्हणतात त्याला गोवर्धनचं. आणि हे भात आहे.
आणि भाजी आहे आलू.
भाजी आलू वांग्याची. त्या हलून दाखवा थोडंसं भाजी.
आणून दाखवू.
हां.
जाऊ द्या ना आलू.
खूप ग्रेव्ही जास्त आहे आणि हलून दाखवा म्हटलं.
हा.
असं व्हेरी नाईस. आणि हा ठेसा आहे, हा ठेसा निघालेला आहे सध्या.
ही डाळ आहे.
खूपच जबरदस्त ठेसा आहे. आणि हा डाळ आहे, दालबाटीची स्पेशल डाळ आहे ही.
ही डाळ आहे.
आणि आपली जे चटणी राहिली होती, चटणी कुठं आहे आपली? चटणी लवकर आणा. हे स्पेशल चटणी आहे. मेन चटणी होती अं, सगळ्यामध्ये, तर ते अं, चटणीचं नाव काय? लसण चटणी. हे लसण चटणी स्पेशल आणलेली आहे.
राजस्थानी लसण चटणी.
राजस्थानी लसण चटणी आहे. यांना खूप घाई आहे. लसण चटणीचं हे अमन इमा इमाई
ये सऊदी अरेबिया से आई है ये चटनी.
चटणी.
और ये हमारे बुजुर्ग है.
अरे बाप रे बाप, चटणी, अशी चटणी मग पहिली बार देख रहा हूँ. आणि मी आम्ही सगळेजण राजस्थानी चटणी यांनी स्पेशल घरून आणलेली आहे. आणि यांचं म्हणणं काय आहे ते मला कळून नाही राहिलं. आता हे पात्रवाडी वाढणं सुरू आहे. तर हे पात्रवाडी आहे, धांडे सर आणि हे धांडे सर आहेत ऑफिसचे. आणि हे जे आहेत क्रेडिट मॅनेजर आहे इथले. आणि चटणी जे फिरोज, या माणसाला इन्व्हिटेशन नव्हतं तरी हा आलेला आहे. जेवण कुठे असलं तर बॉसला तिथं मारून हा आलेला आहे इथे. बसल्या तसे काय पंगत अशा बसल्या तसे काय बाया वाढायला येणार आहे.
तरली नसेल तर सांगा. बुट्ट्या तुम मेरे इसमें आ जाना. अरे नहीं नहीं, तुम ऐसा मत करो.
नहीं ना, मैंने वो ये मेरी दाल वैसी नहीं आता नहीं बनाई.
Okay okay. याला तुपात भिजून करतात. हे राजस्थानी आहे रोडगे आणि आपले इथे रोडगे म्हणतात, आपले इथे रोडगे म्हणतात याला. याला काय म्हणतात? बाटी म्हणतात. सनसन अशी चटणी भाजी आहे, सनसन आहे.